ब्राझीलमधून मोठी बातमी समोर येते ती म्हणजे ब्राझीलमध्ये विमान क्रॅश झाल्यानं मोठा अपघात झालाय. दक्षिण ब्राझीलच्या ग्रामॅडो शहरात अपघात झालेला आहे. विमानातील सर्व दहा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. रस्त्यावरील बारा जण जखमी झालेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ब्राझीलमधून. ब्राझीलमध्ये विमान क्रॅश झालाय, मोठा अपघात झालाय. दक्षिण ब्राझीलच्या ग्रामॅडो शहरात अपघात झालेला आहे आणि या विमानातील सर्व जे दहा प्रवासी होते त्यांनी आपला प्राण गमावलाय. रस्त्यावरील बारा जण या अपघातात जखमी झाल्याची माहिती समोर येते. ब्राझीलमध्ये विमान क्रॅश झाल्यानं मोठा अपघात झालेला आहे. दक्षिण ब्राझीलच्या ग्रामॅडो शहरात हा अपघात झालेला आहे, ही घटना झालेली आहे आणि या विमानातील जे दहा प्रवासी होते त्यांना आपला प्राण गमवावा लागला आहे. तर यामध्ये रस्त्यावरील बारा जण सुद्धा जखमी झाल्याची माहिती समोर येते. ब्राझीलमधून ही घटना, ब्राझीलमध्ये विमान क्रॅश झालं आणि त्यानंतर दक्षिण ब्राझीलच्या ग्रामॅडो शहरात हा अपघात झाला. विमानातील सर्व दहा प्रवासी जे होते त्यांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे, त्यांचा मृत्यू झालाय. रस्त्यावरील बारा जण जखमी झाल्याची माहिती आहे.